स्वागतम सुस्वागतम. चिरंजीव शुभम आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी सायली या उभयतांचं नवसंसार वेलीवरील पदार्पणाचा हा प्रारंभ सोहळा. नवसंसार वेलीवर घरटे करण्यास निघालेल्या या प्रीतीच्या दोन पाखरांना शुभेच्छा सदिच्छा शुभाशीर्वादाचं भरगच्च पाठबळ घेऊन आपण सर्वजण इंद्रायणीच्या या शुभ दालनामध्ये उपस्थित होत आहात. आलेल्या सर्व स्नेहीजनांचं, गुणीजनांचं, अभ्यागत मान्यवरांचं, तळेकर आणि ढोरे परिवाराच्या या मांगल्यमय विवाह सोहळ्याप्रसंगी आम्ही शब्दसुमनाने मनस्वी सहर्ष स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम. शब्दांचे गोड धरून शब्दांच्या वारीला, शब्द करीती स्वागत पाहुण्यांच्या स्वारीला. चिरंजीव शुभम आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी सायली हे उभयता या विवाहाच्या माध्यमातून नवजीवनाचा नवा अध्याय सुरू करणार आहे. नवा अध्याय सुरू करत असताना आपल्यासारख्या ज्येष्ठांचे, श्रेष्ठांचे, वरिष्ठ आप्तेष्टांचे आशीर्वाद या दोघांच्या पाठीशी आणि या दोन परिवाराच्या पाठीशी असावे म्हणूनच दिलेल्या अगत्याच्या आमंत्रणाचा, निमंत्रणाचा स्वीकार करून आपण या तळेकर आणि ढोरे परिवाराच्या या मांगल्यमय विवाह सोहळ्याप्रसंगी आपण वधूवरास शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होत आहात. आलेल्या सर्व स्नेहीजनांचं, पै पाहुण्यांचं, जिजाऊ सावित्रीच्या लेकींचं आम्ही तळेकर आणि ढोरे परिवाराच्या या मांगल्यमय विवाह सोहळ्याप्रसंगी मनस्वी सहर्ष स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम. संस्कृतीची रीत अशी की सदैव तत्पर आतिथ्याला, संस्कृतीची रीत अशी की सदैव तत्पर आतिथ्याला, कार्यसिद्धीच्या मानकऱ्यांनो शब्द फुलेही स्वागताला, शब्द फुलेही स्वागताला. चिरंजीव शुभम आणि चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी साई या उभयतांचा नवसंसार वेलीवरील हा पदार्पणाचा प्रारंभ सोहळा. खरं तर दोन मनांना, दोन जीवांना, दोन कुटुंब, दोन संस्कृती आणि दोन परंपरांना जोडणारा हा रेशीम बंध. हा रेशीम बंध दूर होत असताना आपल्यासारख्या मान्यवरांचे, अभ्यागत मंडळींचे, ज्येष्ठांचे, वरिष्ठ आप्तेष्ट नातेवाईकांचे आशीर्वाद या दोनही परिवाराच्या पाठीशी असावेत म्हणूनच हे अगत्याचं दिलेलं आमंत्रण, या आमंत्रणाचा स्वीकार केला आणि इंद्रायणीच्या सुंदर अशा शुभ दालनामध्ये आपण उपस्थित होत आहात. तळेकर आणि ढोरे परिवाराचा.